सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. आजचा हा दिवस महाराष्ट्रातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खूपच खास राहिला आहे. आज शिंदे सरकारने राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे आजचा हा दिवस राज्य कर्मचाऱ्यांसाठी स्वप्नांपेक्षा कमी राहिलेला नाही. आम्ही आपणास सांगू इच्छितो की आज शिंदे फडणवीस पवार सरकारने एक महत्त्वाची बैठक बोलावली होती. या बैठकीत आज अनेक मोठमोठे निर्णय होणार अशी शक्यता आधीपासूनच वर्तवली जात होती. महत्त्वाचे म्हणजे झाले देखील तसेच. आजच्या बैठकीत शिंदे सरकारने राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा निर्णय घेतला असून सेवा उपदानाची रक्कम वाढवण्यात आली आहे. सेवा उपदान म्हणजे ग्रॅच्युटीची रक्कम लाखो रुपयांनी वाढवली असून याचा राज्यातील तमाम सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. एका प्रतिष्ठित वृत्तसंस्थेने दिलेल्या माहितीनुसार आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत शिंदे सरकारने राज्य कर्मचाऱ्यांच्या ग्रॅच्युटीची रकमेत म्हणजेच सेवा उपदानाच्या रकमेत वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. खरं तर आतापर्यंत सरकारी कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्यानंतर तसेच कर्मचारी निवृत्त झाल्यानंतर कर्मचाऱ्यांना 14 लाख रुपये एवढा आर्थिक लाभ दिला जात होता. सेवा उपदान म्हणून आतापर्यंत राज्य कर्मचाऱ्यांना फक्त 14 लाख रुपये मिळत होते. मात्र आता या निधीमध्ये तब्बल 6 लाख रुपयांची वाढ करण्यात आली आहे. म्हणजे आता सरकारी कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला अथवा कर्मचारी निवृत्त झाले तर त्यांना 20 लाख रुपयांची रक्कम मिळणार आहे. सेवा उपदानाच्या निधीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. सेवानिवृत्ती उपदान 14 लाखांवरून 20 लाख रुपये करण्याचा निर्णय आज घेण्यात आलेला आहे. मात्र शासनाच्या या निर्णयामुळे पुढील 3 वर्षात सरकारी तिजोरीवर 100 कोटी रुपयांचा अतिरिक्त बोजा पडणार असल्याचे देखील बोलले जात आहे. तथापि येत्या काही दिवसांनी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी सरकारने हा निर्णय घेतला आहे. यामुळे या निर्णयाचा राज्यातील असंख्य कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. तर यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. तर अशाच प्रकारच्या ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या जाणत रहा आणि आपल्या TV24 समाचार मराठी न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत नमस्कार.